गाईज फायनली मी आलो आता घरी. घरी ओम आहे आणि गोकुळ आहेत. तर गाईज इथून इथून येता येता मला घामा पाहायला किती आलाय. तर गाईज फायनली मी आलोय पात्र्याच्या पुढं. आणि तुम्हाला मी गावाकडली एक अशी नॅचरल एक गोष्ट दाखवू का, म्हणजे ती शेतकऱ्यांना नाही का अशी क्युरियोसिटी वाढून देते, शेतकऱ्याला आणखीन मेहनत करायची, म्हणजे असं शेतीत मेहनत करायची उत्सुकता येते ती क्युरियोसिटी. तर गाईज फायनली मी आलो आता रानात आणि घातला गॉगल. आता गॉगल मी जातो नाना घालायला. नाना इकडे बघा, इकडे बघा फक्त घाला. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या तीनशे पासष्ट दिवसाचा मी आज आहे आपला छप्पनवा दिवस. तर मित्रांनो आज म्हणलो तुम्ही माझा हाफ डे, तर मी कॉलेजला पण जाऊन आलो आहे. पण कॉलेज म्हणला का आज मी ब्लॉग एक पण शूट घातलेला नाही आहे, कमी घातलं नाही काय कारण कारण काय माहिती आहे का, कारण की आज मला जायचं आहे गावाकडं. मम्मी गेली गावाकडं, मला जायचं मम्मीला आज घ्यायला. तर आता वाजलेत एक, तर मला लवकर लवकर जायचं आहे आजच्या आज मम्मीला घेऊन यायचं. कारण कसं कमून माहिती आहे का, ओमकार पण आलेला आहे. तर ओमकारची मला तर ओमकारचे कपडे पण धुवायचे इथं. आता ओमकार पण धुवू शकते, पण आता मला पण सहलीला जायचं आहे, मला डबा वगैरे करून द्यायला. आता मला कोणते सहलीला निघायचं आहे आपल्या ट्रिपला. तुम्हाला तर माहिती आहे, मी ट्रिपच्या आधीच तुम्हाला हे दिलं होतं, म्हणजे आधीच ट्रिप तुम्ही तुम्हाला सांगितलं होतं. तर आपली ट्रिप जायची आहे संडेला, रविवारी संध्याकाळी दहा वाजता. तर आपण उद्याचा ब्लॉग मी डायरेक्ट जर केला शूट तर सकाळच नाही करणार, डायरेक्ट दुपारचा करीन. कसं माहिती आहे का, आपलं ट्रिपचं भरपूर आवरायचं आहे. आता मी करतो निघतो दम्मा दम्मानी. आज मी तिसगाव मार्गे जाणार आहे. तिसगाव मार्गे जाण्याचं कारण तेवढंच आहे, माझं एक काम आहे तिथं, तिसगावला तेवढं काम करणार आणि तसंच निघणार मी कुठं गावाकडं. तर तर चला मित्रांनो, आज आपला ब्लॉग ब्लॉग सगळा राहणार आहे ट्रॅव्हलिंगचा. तर थोडं ट्रॅव्हलिंग पण करू, थोडं गावाकडे जाऊ, गावाकडला ब्लॉग घेऊ आणि कुठं घरी आणि कालच्या व्हिडिओची एडिटिंग करायची, अपलोडिंग करायची, भरपूर काम आहेत मित्रांनो. काम सुधरून देत असते कधी पण माणसाने कामात गुंतलं पाहिजे, नाही तर कुठले पण व्यसन वगैरे राहतं, त्याच्यामुळे कधी पण कामात गुंतलं पाहिजे. तर चला आता मी निघतो थोड्याच वेळात कुठं आपल्या गावाकडं. तर हे होता आपला पंचा, काय असं नसतो फक्त पंचासोबत लागतो हा. तर चला आता निघू कुठं गावाकडं. तर काहीच घरून निघलो, गाडीत पेट्रोल वाटलं आणि आलो तिसगावला. पण तिसगावला जे काम आहे ते कामच नाही झालेलं. आता माझा मोकार हेल्पट आला. आता इकून जर इकून जर जायचं म्हटलं पातळीला तर बरंचसं लांब पडतं, जवळपास दोन ते तीन किलोमीटर एक्स्ट्रा पडतं. जर आपलं तिकून जर इकून तीस माईल जर जायचं जर म्हणलं तर मग जवळ पडतं. पण आता काय झालंय तर काय आपल्याला जर पातळीला शॉर्टकट जर यायचं म्हणलं तर तो रस्ता आहे, हा रस्ता आहे, हा रस्ता आहे, आपण दरबारची असतो. या रस्त्याने यायचं म्हटलं की आपण पातळीला दोन किलोमीटर, दोन ते तीन किलोमीटर जवळ पडतं. कशा माहितीये का, आपण जर ह्या मार्गे जर आलो तिसगावच्या मार्गे आपल्याला तिसगावला यावं लागतं, तर तिसगावहून तिथे यावं लागतं, त्याच्यामुळे आपल्याला बरंच काम. काही जाऊन पातळीत आलो तर आपण काय आता खायला पाण्यावर घेत नाही, कारण की आता झाला उशीर आपल्याला, लवकर लवकर जायचं, लवकर वापस यायचं, कारण माहिती आहे संध्याकाळी. तर काही फायनली मी आलोय पातळीच्या पुढं. आणि तुम्हाला मी गावाकडली एक अशी नॅचरल एक गोष्ट दाखवू का, म्हणजे ती शेतकऱ्यांना नाही का अशी क्युरियोसिटी वाढून देते, शेतकऱ्याला आणखीन मेहनत करायची, म्हणजे असं शेतीत मेहनत करायची उत्सुकता येते, ती क्युरियोसिटी आहे. हे बघू शकता, शेतकऱ्याचं वर्षभराचं मेहनतीचं फळ ते असं भेटतं. तसं काही आज असं रे तुम्ही म्हणता आता दाखवतोय काय. तर मित्रांनो हे आंब्याचा बार, याला एवढा बख्खळ बा बार आलाय का नाही, जवळपास याला नाही का पाच ते सहा हजार कैरी येईन. मला एवढं काय म्हणजे त्याच्यातलं एवढं हे नाही, पण तरी पण मी सांगतो याच्यात नाही का जवळपास पाच ते सहा हजार कैरी येईन याला, एवढं आंबा फुटलाय. तर दरबारचे नाही का हे आंबा आहे, आणखी पुढे एक आंबा आहे बरंच लांब. तर हे ना म्हणजे एवढा भारी आंबा आहे येऊन गोड आहे, खाल्ला पण आंबा. हे शेतकरी हे जो ओळखीचा आहे ना, हे म्हणजे आंब्याचा मालक माझ्या ओळखीचा म्हणे, माझा मित्र आहे, त्यांचं पोरगं माझा मित्र आहे. तर त्याच्यावर मी थांबलो म्हणलं दाखवतो, आणि भरपूर बार आलाय त्याला. म्हणजे असं बघू शकतो मी म्हणजे किती असा हे बघू शकतो की बारीक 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 बार बार आलाय. तर काहीच आपण जे मागचे चॅलेंज घेतलं होतं गावाकडे पै जायचं ना आता सुट्टीत, तर तो चॅलेंजचा पहिला स्टॉप मी तुम्हाला दाखवतो शेकट्या फाट्यावर. हे बघा दुपारच्या टायमाला ह्या स्टॉपवर कुणी राहत. तर मित्रांनो आत्ताच्या म्हणजे आत्ताच्या चालू घाटामध्ये घाटा घाटामोडीमध्ये नाही का जास्त कोणी कोणाला थांबत नाही. आज करून रस्त्यावर पै पै चालणाऱ्या माणसाला कोणी थांबतच नाही. जे बी आभार थांबले त्यांचं मी मनापासून आभार मानतो. तर गाईज फायनली आपली आपल्या गावात एंट्री झाली झाली झाली. हे मंदिर आहे आपल्या गावाचं शिवार, त्याला म्हणतो शिव. तर मी फायनली आपल्या गावात एंट्री केली. ते मंदिराच्या अलीकड नाही का आपलं भालगाव, आणि मंदिराच्या पलीकड मुंगासा होतो. तर फायनली माझी आपल्या भालगावात एंट्री झालेली आहे. तर तर चला ते आपल्याकडे वावर शेत तिकडं. चला डायरेक्ट तू घरी, गावात ना थांबता डायरेक्ट तू कुठं डायरेक्ट घरी जाऊ. गाईज फायनली मी आलो आता घरी. घरी ओम आहे आणि गोकुळ आहेत. तर गाईज इथून इथून येता येता मला घामा पाहायला किती आलाय. आता काय करतो मी, हात धुतो एकदा फ्रेश होतो, थोडं बसतो, आराम करतो आणि घेतो घास कापून. तर आपला ओम ओम ब्लॉगिंग करतो. ओमची जर ब्लॉगिंग तुम्ही पाहिलं तुम्ही काय first class first class blogging आहे. सांग ना आपलं चॅनलचं नाव सांग तुझ्या. तर गाईज फायनली आता माझा कारखाना जायचा टाईम झालेला आहे. तर चला आता मी निघतो. मला जेवढं लवकर येईल तेवढं लवकर भारी आपल्यासाठी जायचो. जातो मम्मीला रानातून घेतो, डायरेक्ट निघतो कुठं कारखान्यावर. चल जाऊ का? डन. ओम पण गेला आता एक पबजीचा डाव रंगला होता, स्कॉटनी खेळत दोघं जण, मी आणि गोकुळ. एक चिकन डिनर हाणलं तर निघतो. हडूट हडूट रे जावे हुट. तर चला मित्र जातो जातो रानात मी. तर गाईज फायनली मी आलो आता रानात आणि घातला गॉगल. आता गॉगल मी जातो नाना घालायला. नाना इकडे बघा, इकडे बघा फक्त घाला. ओरा नाईन प्लस प्लस बरे वाटतंय ना? तर गाईज गॉगल आता मी पुढचे नाना नानाला येताना एक गॉगल आणीन. काय काय लागतं ना तुम्हाला आणखी? हां
काही नाही.
तर नाना गाडीत होते गवत. मित्रांनो, शेतकऱ्याला असंच काम असतं. तर चला आता मी निघतो, जेवढं लवकर निघेल तेवढं लवकर भारी आहे. नाना मी निघतो हा थोड्या वेळात. बरोबर. तर आपली इथं एक वाटणी आणि खाली एक वाटणी आहे. तर तिथं सगळी तूर काढून आलेली आहे. आता तूर वरती राहिली एक वाटणी, ती वाटणी तूर काढतो, ते काढते आता. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मला गोगल येण्याचं कारण मग तेवढंच आहे. आपलं एक नवीन सब्जेक्ट सुरू करायचं, त्यासाठी आपल्याला गोगल लागतोय. थोडा ओरा दाखल्याशिवाय पण आपले ऑडियन्स जुळणार नाहीत. सारखं सारखं तेच असं म्हणजे शांत राहून जमणार नाही, थोडं काही ना काही वेगळं कंटेंट पाहिजे. त्याच्यामुळे नाही की थोडे आता डेव्हलप होत होत चाललेलं आहे. तर बरेच जण म्हणतात बाप मागं काम करतो आणि हे असे गोगल पिकाला घालून म्हणतो. मित्रांनो तसं काही नाही. आता तुमच्यापेक्षा मला पण काळजी, माझ्या आई वडील आहेत ते. मला आता जाऊन तुम्हाला काय सांगू, आता जे आहे ते बरं आहे. स्ट्रगल जवळ आहे, मी स्ट्रगल करून राहिलो आहे. तर चला आता मी निघतो थोडं. काहीच फायनल मी गावाकडून आलो. तर आता वाजले साडेसात, बरोबर आलेलो, अर्धा एक तास झाला राहू. तर गाईज फायनली वाजलेत आपले संध्याकाळचे दहा आणि आपला मला दररोजचा टाईम झाला व्हिडिओ अपलोड करायला. व्हिडिओ एडिट केला, जेवण केलं, थोडे वेळ आराम केला, कारण की आज दिवसभर प्रवास प्रवासमध्ये होतो. एवढं म्हणजे तुम्हाला काय सांगू, असे डोळे असे असे म्हणजे कसं गरम झाले, ते लाल लाल झाले सगळे. आदर्श झोपून उठलं जरा फ्रेश वाटतंय. म्हणलं चला आता असा पण टायमिंग आपलं होऊन गेलेला आहे, म्हणून चला आता करूत अपलोड. तर मित्रांनो तुम्ही काय करतो, करत करायचा आपल्याला अभ्यास, म्हणजे आज चला आपली क्वेश्चन पेपर पूर्ण झाली पाहिजे. तर आपलं दोन दिवस झाला अभ्यास काय झाला नाही आहे, म्हणलं आज कवर करून घ्यावा. कारण कसं माहिती आहे का, आता उद्या आलाय रविवार, तर उद्या आपला दिवस सगळा इकडे तिकडेच जाईन. ओके, तर मग संध्याकाळी आपल्याला जायचं ट्रिपला. मग संध्याकाळी ट्रिप गेलं का सोमवार मंगळवार तिकडंच जाईल. आलं मग बुधवारी, बुधवारी आपलं याचा अभ्यास राहील. क्वेश्चन म्हणजे आपलं सेकंड टर्म एक्झाम सुरू होणार आहे, तर त्याचा अभ्यास राहील. त्याच्यामुळे आपला टाईम खाली काहीच नाही राहिला, त्याच्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं कवर घ्यायचं. आता परत डो दिवस फार डोक्यावर आलेले आहेत, जास्त वेळ म्हणजे जास्त वेळ वाया घालण्यात काही मजा नाही आहे. लवकरात लवकर आपलं जे काम आहे ते काम आपल्याला आटपीट चालू लागणार. कसं आहे माहिती आहे का, जसे सराउंडिंग सराउंडिंगचे पोरं चालतात ना तसं पण आपलं पण चालावं लागतं. तर चला आता मी करतो व्हिडिओ अपलोड. सध्या बघू शकता ग्राउंडवर कुणीच नाही आहे, मी एकटाच आहे. तर चला करतो व्हिडिओ अपलोड, जातो घरी. तर गाईज फायनली आपला व्हिडिओ झाला अपलोड. तर आता मी निघतो घरी आणि बसतो आपल्या स्टडी टेबलवर. कसं आहे माहिती आहे का, दोन दिवस झालं काही अभ्यास नाही केलेला, तर अभ्यासाच्या सब्जेक्टला पण वाईट वाटेल ते म्हणून एकदा कंटेंट क्रिएशनमध्ये शिरला तर माझ्यावर लक्ष द्यायना. आणि एका दिवशी मला चांगला दस्तू देईन तो, एका दिवशी काय माझ्या बोर्डाच्या पेपरला देईन दत्तू ठेवून. त्यासाठी आहे ना थोडा अभ्यासावर फोकस करावा लागेल, डायरेक्ट दुर्लक्ष करून जमणार नाही. आणि आपण मिडल क्लास फॅमिलीमधले तर आपल्याला दुर्लक्ष करून जमणारच नाहीत, कारण की आपलं तिथं राहणं खाणं पिणं आपलं जीवन सगळं तिथंच आहे. हां, मी दोन्हीकडं स्टेबल फोकस करून राहिलो सध्या, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपलं काही टेन्शन नाही. आपण आपल्या राहणी बरोबर चालू आहे, फक्त फक्त कन्सिस्टन्सी ठेवायची. तर चला आता मी जातो घरी, बसतो आपल्या स्टडी टेबलवर म्हणजे सिंहासनावर.
तर काही संध्याकाळी मी व्हिडिओ अपलोड करून आलो, बसलो आपलं लिहायला. फायनली आपली इंग्लिशची क्वेश्चन पेपर सगळी झालेली आहे. फक्त शेवटचा सेक्शन डी हा राहिलेला आहे. सेक्शन डी आपण आपण ते उद्याच्या कंप्लीट करू. तर आपल्या सहलीला जायचं आहे, म्हणजे ट्रिपला जायचं आहे. तर म्हटलं थोडा अभ्यास करावं, नेमकी कुठं कुठं जायचं सर आणि त्याले म्हणजे हिस्टॉरिकल स्टोरी काय. तर मी एक पेज भरून एक काढलेली आहे. ती स्टोरी आत्ता मी तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट आपण ज्या प्लेसवर गेलोत ना त्या प्लेसवर डायरेक्ट आपण ती स्टोरी एक्सप्लेनेशन करून सांगू. म्हणजे कसं माहिती आहे का, जिथं तिथं क्लिअर. तर मित्रांनो आता वाजले एक्स वाय झेड, कारण की मी टाईम सांगत नाही, कारण की तुम्ही म्हणता याच्या आले दररोजच टाईम सांगू राहिले, नुसतं घड्याळ दाखवीत असं तसं. त्यापेक्षा मी टाईम म्हणजे घड्याळ वगैरे दाखवीत नाही, टाईम सांगत नाही. तर काय झालं असेल तू झाला असेल तर माझा फायनल झोपायचा वेळ झालेला आहे. तर मित्रांनो भेटून ब्लॉग तो व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. मित्रांनो हा पुढचे तीन दिवस एवढे इंटरेस्टिंग होणार आहेत, एवढे इंटरेस्टिंग होणार आहेत की तुम्ही बघून म्हणता काय ब्लॉग निघाला आहे. शूटिंग, कटिंग आणि अपलोडिंग एकदम टाईम टू टाईम होणार आणि टाईम टाईम ब्लॉग पडणार, मागं पुढं होणार नाही. टाईम टू टाईम. समजा आजचा ब्लॉग आहे, आजचा ब्लॉग मी उद्याला अपलोड करणार, म्हणजे रेक्युरेट टाईमला ब्लॉग अपलोड होणार. आणि ते ब्लॉग तुम्ही बघून म्हणजे तुमची क्युरियोसिटी आणखी ब्लॉग बघायची, कारण की सगळ्या पब्लिकमध्ये आपण ब्लॉग करणार फर्स्ट टाईम एवढ्या पब्लिकमध्ये. जेजुरी आहे, पन्हाळागड आहे, आणखी कोल्हापूर आहे, सज्जनगड आहे, भरपूर आहेत रूट, भरपूर आहेत. फक्त एन्जॉय करायचं आपल्याला, तीन दिवस फुल एन्जॉय. तर बघायला सगळ्यांनी सावध थांबा. तर मित्रांनो भेटूया तर मित्रांनो भेटूया लोक होती ह्याच कॉम्प्युटरमध्ये. चला बाय बाय.